अमरावतीच्या मोर्शीत वरुड तालुक्यातील संत्रा उत्पादक शेतकऱ्याचे सततच्या पावसामुळे संत्रा मोसंबीची मोठी फळगळ होत आहे यासह कापूस तूर आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांचे सततच्या पावसामुळे झालेल्या नुकसानीमुळे सर्वेक्षण करून आर्थिक मदत द्या या मागणीसाठी शेतकऱ्यांनी शेतकरी नेते विक्रम ठाकरे यांच्या नेतृत्वात वरुड ते मोर्शी ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आलाय संत्रा उत्पादक शेतकरी यांना हेक्टरी मदत द्यावी संत्रा गळतीनं संत्रा उत्पादक शेतकऱ्यांचे चारशे कोटींच्या वर नुकसान झाले जानेवारी ते मे महिन्यात झालेल्या गारपीटनं नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना पैसे द्यावे या विविध मागण्यांसाठी ट्रॅक्टर मोर्चा काढण्यात आला भव्य मोर्चा तुम्ही ट्रॅक्टर मोर्चा काढलेला आहे तीस किलोमीटरचा हा मोर्चा असणार आहे काय नेमक्या मागण्या आहे आपल्याला सगळ्यांना माहित आहे की वरुड आणि मुर्शी हा संत्रा उत्पादकाचा विदर्भाचा कॅलिफोर्निया म्हणून या ठिकाणी ओळखला जातो मागच्या वर्षीसुद्धा जर आपण संत्राचा जर विचार करतो म्हटलं तर भावामुळे आणि बांगलादेशच्या आयात निर्यात धोरणामुळे या ठिकाणी कास्तकारांचं कमर्ड त्या ठिकाणी मोडलेलं होतं आणि यावर्षी मोठ्या ताकदीनं मोठ्या नव्या उन्मदीनं या ठिकाणी आमच्या भागातल्या कास्तकार बांधवांनी लोकांकडून पैसा व्याजानं आणून या ठिकाणी संत्रा चांगल्या प्रकारे पिकवला पण जवळपास दीड ते दोन महिन्यापासून वरुड मोर्शी भागात सतत पाऊस असल्यामुळे पूर्ण बगीचा या ठिकाणी खाली आलेला आहे आणि त्यामुळे जो उत्पादनावर जो खर्च त्यांनी लावला तोसुद्धा निघणं या ठिकाणी अशक्य झालेला आहे आणि दुसरीही मागणी आमची अशी आहे की या वरुड मोर्शी भागातले जे तूर कापूस सोयाबीन जे पिकं आहेत हे सुद्धा सततच्या पावसामुळे पूर्णपणे नष्ट झालेले आहेत त्यांनासुद्धा आर्थिक मदत संत्रासाठी हेक्टरी निदान एक लाख रुपये आणि या इतर पिकांसाठी हेक्टरी पन्नास हजार रुपये मदत आणि उन्हाळ्यात जे, ले ले, जे ले ले याटिकानी याटिकानी या ठिकाणी अतिवृष्टी झाली होती त्यामध्ये शासनाने काही मंडळं घेतली आणि काही मंडळं त्या ठिकाणी सोडलेले आहे जे सुटलेले मंडळ आहे त्यांचंसुद्धा त्या ठिकाणी समाविष्ट या ठिकाणी करावा या ठिकाणी म्हणून आम्ही या भव्य दिव्य वरुण मोर्शी भागातल्या कास्तकारांना सोबत घेऊन या ठिकाणी ट्रॅक्टर मोर्चा उपविभागीय कार्यालयावर काढलेला आहे